तर नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल The Foodie's Life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज आहे दीप अमावस्या, तर आज आपल्याला दिवांची वगैरे पूजा करायची आहे. त्याचबरोबर गॅसची लाईट, जर आता आपल्याकडं कसं आता कंदील वगैरे नाही आहे, तर पूर्वी कसं कंदील वगैरे होतं, तर त्या कंदीलची पूजा म्हणजे सगळे जे प्रकाश आपल्याला जो गोष्ट देतो त्यांची आज आपल्याला पूजा करायची आहे. खास करून दिव्यांची पूजा आपल्याला करायची आहे. तर मी इथं सगळे ना दिवे काढले, स्वच्छ घासले, धुतले आणि पुसले. तर आता इथं तयारी करते मी मांडायची. तर आता सुरुवातीला इथे रांगोळी काढून घेते मी पहिले खाली चौरंगाच्या खाली. आणि समया पण मी ना काढल्या सगळ्या. सकाळीच आहे ना उठली ना, त्याचबरोबर पूजा वगैरे झाली माझी. आणि समया मोठ्या मोठ्या समया आहेत ना, त्याच्यामुळे मग त्या घासल्या वगैरे मी. आता आहे ना सगळे दिवे वगैरे ना चौरंगावर मांडून घेते एक एक. आणि जे छोटे मोठे दिवे आहेत बघा, आपल्याला सारखे लागतातच म्हणजे पूजेला वगैरे, तर ते पण आहे ना सगळे असे घासून वगैरे ठेवले. ते पण तुम्हाला दाखवते मी. फुलं आणलेत भरपूर यांनी, पण मेन गोष्ट विसरले, आघाडा लागतो कारण की दिव्यांना दाखवायला, तर तो आघाडा विसरली मी. आता थोड्या वेळाने मी परत त्यांना सांगेल खरं, कारण की ते मेन असतं. हे बघा, हे सगळे दिवे आहेत ना इथं घासून वगैरे ठेवली आहेत मी. त्याचबरोबर फुलं भरपूर आणले आहेत मी, गजरे. आणि मेन म्हणजे हां ते ना दीपलक्ष्मी तुम्हाला मला दाखवायचे, ते मागच्या व्हिडिओमध्ये मी बोलली होती, मी दीपलक्ष्मी काढली की तुम्हाला दाखवते. आणि त्याचबरोबर आज आपल्याला आहे ना ह्या दिव्यांना कणकेच्या दिव्यांनी ओवाळायचं आहे, म्हणजे 5 कणकेचे दिवे करायचे आणि त्यांनी मग ह्या दिव्यांची पूजा वगैरे करायची. आणि त्याच म्हणजे पूजा झाल्यानंतर मग आपल्या घरातल्या मुलांना त्याच दिव्यांनी ओवाळायचं आहे. सर चला, तर आता मी पहिले ना या मोठ्या ज्या समयात ना ते मागे ठेवते आणि मग बाकीचं. आणि प्रत्येक दिव्याच्या खाली आपल्याला आसन द्यायचं आहे. आणि आसन म्हणजे आपल्याला आहे ना आता आपण हे तर मांडलेलंच आहे, पण तांदळाचं आसन आपल्याला दिव्यांना द्यायचं आहे. सुरुवातीला मागे इथे घालून घेतली. नेमकी आणि आज रविवार आहे, या दोघांना सुट्टी आहे, तर सकाळपासून चालली आहे मस्ती.
हां, तुम्हाला मी म्हटली होती ना दीपलक्ष्मी, तर हे बघा दीपलक्ष्मी खूप हेवी आहे. आणि त्याच्यानंतर या छोट्या पण आहेत माझ्याकडे. या पुढे ठेवू का गुरुची भाषा?
तर आहे ना आता इथे मी सगळे दिवे आहे ना मी ना मांडून घेते आहे. म्हणजे आता कसं आपण व्यवस्थित असं एकामागे एक ठेवलं की ते छान पण दिसतं आणि सगळे दिवे पण आहे ना व्यवस्थित असे बसतील. तर आता आहे ना हे दिवे पूजण्याचं मागचं काय हेतू आहे किंवा आपलं का पूजत आलेलो आहे, तर माझी आजी नेहमी सांगायची म्हणजे की
आषाढी अमावस्यालाच आहे ना दीपपूजन करायचं का, म्हणजे आम्ही प्रश्न विचारायचो असं. तर आजी सांगायची की आता कसं श्रावण महिना लागणार आणि मग श्रावण महिन्यामध्ये कसं सगळ्या म्हणजे सगळे सण आपले चालू होतात आणि सगळ्यांच्या घरामध्ये कसं पोथी लावणं म्हणजे जसं नवनाथांची पोथी किंवा दुसऱ्या सगळ्या अशा पोथी लावतात मग श्रावण महिन्यापासून आणि आपले सगळे सण असे चालू होतात. त्यामुळे आपण आहे ना हे सगळे जे आपले घरामधले जे ठेवणीतले दिवे असतात ते सगळे काढायचे, छानपैकी त्यांना घासायचं, धुवायचे, पुसायचे आणि मग दुसऱ्या दिवसापासून म्हणजे पहिल्या दिवसापासूनच आहे ना लगेच आहे ना श्रावण महिना चालू होतो आणि श्रावण महिना हा खूप पवित्र महिना आहे आणि त्या महिन्यापासूनच आहे ना सगळे आपले सण चालू होतात. त्याच्यामुळे ना सगळे आपले जे ठेवणीतले जे दिवे आहेत ते घासून वगैरे आपली अशी पूजा करायची असते. म्हणजे कसं आपल्याला हे दुसऱ्या दिवसापासून आहे ना हे सगळे दिवे ना वापरता येतील पूजेला किंवा सणांना, त्या मागचं हे कारण आहे.
आणि ना सकाळपासून इतका इतका पाऊस पडतोय की विषय नाही आहे. त्यात लाईट पण सकाळपासूनच गेली आहे आणि आता इन्व्हर्टर पण बंद <laughs> पडलेलं आहे. तर बघूया आता कसं आज आहे ना अमावस्या दुपारपर्यंतच आहे, कालच लागली आहे पण मग काल नव्हती पूजा करायची. म्हणजे कसं उगवतं जे असतं पौर्णिमा किंवा अमावस्या जी उगवतं असतं तीच पकडायची असते. तर म्हणून मग आज दीप अमावस्या आपल्याला सेलिब्रेट करायची आहे, म्हणजे साजरी करायची आहे. तर आणि आज आहे ऑगस्टचा पहिला रविवार. तर मग पहिल्या रविवारी आपण आहे ना फ्रेंडशिप डे साजरी करत असतो. तर तुम्हा सगळ्यांना मैत्री दिनाच्या म्हणजे फ्रेंडशिप डेच्या खूप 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 अशा शुभेच्छा. बघा मागे कोणतरी होतं, लाईट आली, हे बघा वाकून आलाय खाली श्रीपाद का रे. तर असं आहे, तुम्हाला पाऊस पण दाखवते मी. आणि आता इथे मला दिवे पण करायचे आहे. तर आता पूजा वगैरे मांडून झाली, तुम्ही बघितली, फक्त साईडला रांगोळी काढायची आहे. <laughs> चला हे बघ, थोडा पाऊस पडतोय. तर हे बघा, इथे माझे ना 5 दिवे कणकेचे तयार झालेले आहे. मी वाती पण घातल्या आणि तेल पण टाकलंय त्याच्यामध्ये. आणि वात आहे ना कधीच आहे लगेच ठेवतो ना तशी लगेच पेटवायची नाही, त्याला हळदी कुंकू लावूनच आहे ना मगच पेटवायची. कारण की कापूस कसा पांढरा आहे ना म्हणून आहे ना पांढरी वात कधीच जाळायची नाही, त्याला थोडं का होईना हळदी कुंकू लावायचं. तर आता असे झालेले आहेत. पूजेला लागते, थोडीशी रांगोळी काढायची राहिली आहे, ती काढते.
शुभम करोती म्हणा.
शुभं करोति कल्याणम.
अरे बास बास, लाईट आली इथे.
करोति कल्याणम आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्ते. दिवा दिवा दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहू नमस्कार. दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी. ये गे लक्ष्मी बसगे ग, आमचे घर तुला सारे, त्याचे ते कापसाची वात, दिवा जळो मध्यान्हात, घरातली लक्ष्मी बाहेर जावं, बाहेरची लक्ष्मी घरात येवो, घरातल्या सगळ्यांना उदंड आयुष्य लाभो.
इथे लाईट पण आली, दोघं ओरडताय, गरम होतं, एवढा पाऊस पडतोय आणि इथे. तर आता दोघांची पूजा झाली आहे. झाली, आता रुचिका पूजा करते आणि आता मग ह्या तिघांना पण आहे ना, मी ना म्हणजे केस उभे का राहतात माहिती नाही, तर ह्या तिघांना पण आहे ना आता ओवाळेल मी. घेऊ का मी तुला? तर आता आहे ना, हे बघा, तिघांना ओवाळायचंय, तिघं पण कसे बसलेत बघा. रुचिका तिकडं तोंड करतीये. रुचिकाच्या मांडीवर श्रीपाद म्हणे आम्हाला तो असंच ओवाळ. तर ठीक आहे, तिघांना पण असंच ओवाळ.
तुझं ओवाळून झाल्यानंतर आधी तुझा. नाही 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 नाही.
मग त्याला कसं ओवाळणार?
हा, मला कसं ओवाळणार म्हणजे? घे. पहिलं तुला कर.
काही खरं नाही तिघांचं. बघू बेटा इकडं.
फुल पण व्हायचं का?
एक अजून एक ठेव तिघांचं.
ए, मस्ती नो. अरे थांब, अरे थांब, थांब, थांब. मी असं
माझे पाय गेले.
नाही तर उभी राहते मग पडून. चला चला, उठा, झालं. आशीर्वाद घेणार बाई मुलं. हम्म? किती आशीर्वाद. तर आता इथे पूजा ते सगळं झाले, आता स्वयंपाकाला लागणार आहे, पण थोडंफार खातीये, कारण आजची पूजा आहे ना सकाळीच करावी लागली, नाही तर दरवेळेस आहे ना ही जी पूजा असते ही संध्याकाळीच करायची असते दीपामावश्याची. पण कसं आता अमावस्याचं थोडंच फार दुपारी संपणार आहे, त्याच्यामुळे. तर छान झालं आहे, यांचा नाश्ता पण झालेला आहे, चिवडा वगैरे खाल्ला आहे त्यांनी, आज दूध घेतलं आहे. तर आता मी पण थोडंसं खाती आणि आता लागणार आहे स्वयंपाकाला. स्वयंपाक काय साधंच करणार आहे आणि तो शिरा केलेला होता मी सकाळी नैवेद्यासाठी तो. चला, इथं मी आहे ना पनीरची भाजी करते आहे. पहिले कांदा टमॅटो आहे ना भाजून घेते, म्हणजे आलं लसूण पण टाकलं आहे मी याच्यामध्ये. तर आता हे भाजून घेते. माझ्याकडनं आहे ना कांदा थोडासा आहे ना ते जरा जास्तच ब्राऊन झाला आहे, एवढा ब्राऊन नव्हता करायचा खरं, आता ठीक आहे. एवढीच एक पनीरची भाजी आणि पोळ्या एवढंच करणार आहे, कारण की ना संध्याकाळी ना बाहेर म्हणजे डिनर करण्याचा प्लॅन झालेला आहे, त्याच्यामुळे मग आता आहे ना फक्त एक भाजी आणि पोळ्या असंच करणार आहे. चला आता मसाला आहे ना हा झाला ना की मिक्सरमध्ये बारीक करून घेते. तर आता इथं देते मी भाजीला फोडणी आणि सुरुवातीला इथं तेल घेतलं आहे मी, किंवा तुम्ही बटर पण घेऊ शकतात. तर आता इथे ना अख्खे मसाले टाकायचे याच्यामध्ये थोडेसे आणि त्याच्यानंतर हे जे वाटण केलेलं होतं हे घालायचं आणि छान असं परतून द्यायचं, म्हणजे तेल सुटोस्तर. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत मसाले. तर आता इथं मी ना लाल मिरची पावडर आणि काश्मीरी मिरची पावडर आणि थोडंसं आहे ना हळद, गरम मसाला आणि धने जिरे पावडर टाकली आहे मी. त्याच्यानंतर परत होऊन द्यायचं आणि मीठ टाकायचं. आणि पनीर आहे ना आता इथे मी ना फ्राय नाही केलं, कारण की मुलांना आहे ना एवढं आवडत नाही फ्राय केलेलं, तर मग मी ते तसंच टाकलं आणि ते होऊन दिल्यानंतर मग कसुरी मेथी मेन आहे ती टाकायची. तर आता याच्यामध्ये ना तुम्ही दूध पण टाकू शकताय. दूध टाकल्याने पण छान अशी म्हणजे सेम बाहेरच्यासारखीच होते भाजी. तर आता माझ्याकडे <laughs> दूध नव्हतं म्हणून मग मी काय थोडंसं पाणी घातलं, जास्त काही पातळ वगैरे करायची नव्हती मला ही भाजी म्हणून. आणि नंतरून थोडंसं बटर घातलं तर मस्त अशी इथं आपली ना झटपट अशी पनीरची भाजी रेडी होते. आणि त्याच्यानंतर आता इथे करते मी पोळ्या. तर चला मंडळी, आजचा हा व्हिडिओ ना मी इथंच एंड करते. कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला बाय, भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.